नमस्कार सर्वांना, ओम साईराम. आज बनवणार आहे वटाणा उसळ. इकडे मी वटाणा पाच सहा तास भिजत ठेवला होता, छान भिजला पण आहे. आणि स्वच्छ धुवून घेतला. कुकरमध्ये तेजपत्ता आणि दालचिनी टाकत आहे. नंतर हळद टाकते. दोन शिट्ट्या करून घेतल्या आहे. कुकर थंड झाला आहे. साहित्य: कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो घेतला आहे. हळद, तिखट, मीठ, धनिया पावडर आणि खोबऱ्याचा खीस घेतला आहे. कढई तापत ठेवली आहे. कढईत तेल टाकले आहे. जिरे टाकले आहे. मोहरी टाकली आहे. कांदा टाकला आहे. कढीपत्ता टाकला आहे. हिरवी मिरची पण टाकली आहे आणि नंतर टोमॅटो पण टाकला आहे. मिक्स करून घेतला आहे. नंतर हळद, तिखट, मीठ पण टाकून घेतलं आहे. परत मिक्स करून घेतलं आहे आणि दोन तीन मिनटं ठेवून दिलं आहे गॅसवर तेल सुटेपर्यंत. नंतर वाटाणा पण टाकला आहे. मिक्स केलं आहे. छान उकळी आली आहे. कोथिंबीर टाकली आहे. तयार आहे वाटाणा उसळ. धन्यवाद.